सर, ते संजीव बोरुडे का आपल्या सोबत ते त्याचे होते बा चाळीस हजार रुपये बरं का.
हा. हा.
आणि ते दुसरे आपल्या संग काका होते का राजू भाऊ?
हा.
हा, सोमनाथ बापून ते त्याच्या दोघात होते बा एक ऐंशी.
हा. हा.
दोघात समजा. तर मग ते ना ते डायरेक्ट मॅनेजरला बोलले ना.
हा.
तर त्या दिवशी तर त्याचे मॅनेजर म्हणे बाबा काय अडचण नाही, तुमचं जर तयारी असेल तर आम्ही काढून देतो म्हणे.
हम्म.
हे जसं जसं तुम्ही सांगितलं ना की बाबा वरून आता अधिकार नाही म्हणे तुम्हाला पैसे काढवता, वड करणार तुम्हाला काय अधिकार नाही म्हणे, तुम्ही ते पैसे काढून द्या म्हणे.
हा. हा. हा.
हे तिथं गेले आणि सरळ सरळ बोलले तर त्याचे एक लाख एक एक लाख ऐंशी हजाराचा आणि एकाचा चाळीस हजाराचा फायदा झाला समजा दोघाचा.
पण झालाच ना.
हा, शंभर टक्के झाला. आणि त्याला मग म्हणलो मी, मी पहा म्हणलं सरमुळं तुमचा किती फायदा झाला.
हा मग.
हा, त्याचं ते तेच म्हणणं आलं की बाबा खरंच म्हणे त्या माणसामुळं आपलं म्हणजे एवढे पैसे म्हणजे नामुमकीन होते म्हणे आपले.
हा, नाही आपण आणि आपण संजय आपण ग- गजानन भाऊ कोणची चहा बिन नाही पेत ना.
हा. हा. हा, तर ते ते काय आलं, आम्ही असं सहज बसलो बरं का आमच्या इथं गावामध्ये समजा हॉटेल बशी.
हा. हा.
आणि चर्चा झाली तर मी भाऊ मग आपले जवळपास सात आठ हजार रुपये कटले म्हणलं राव बँकेमध्ये.
हा.
अन ते काय आणि आज काय कर म्हणे, तुझं काम करून क्लिअर कर म्हणे, नंतर मग आम्हाला सांग म्हणे बरं का.
हा.
त्याला जसं विश्वास नव्हता समजा आपल्या गोष्टी होतं की नाही होतं आपलं समजा स्वतःच.
हा.
मी म्हणलं बाबा अं, असं एक माणूस म्हणलं आपल्याला बाबा सरचं मी नेहमी त्याचं पाहतो म्हणलं व्हॉट्सअपला यायला त्याला, मग त्याचा काही अजून परिचय नाही म्हणलं, पण एक कॉल करतो म्हणलं मी सरला.
हा. हा.
आणि सरला बोलतो की बाबा प- प्रत्यक्ष बाबा कसं आहे, काय होतं की नाही होतं.
हा.
तर मग मी काय केलं, तुम्हाला तिथून कॉल लावला, त्यानं ऐकलं बरं का.
हा.
त्याला आता हे कालपासून ते इतकं म्हणजे असं सिप्रत झालं ते तुमच्या विषय बरं का.
हा.
त्याला म्हणलं बाबा मला काही तुमचं काही पाच रुपयाचा दोन रुपयाचा काही फायदा नाही माझ्यापासून बरं का.
हा.
आणि सरची माझ्या आतापर्यंत ओळख पण नाही म्हणलं बाबा काहीच बरं का.
हा.
पण सरचं काम पाहतो म्हणलं आपण, हे काम पाहून अं, तुम्हाला सांगू राहिलो म्हणलो मी.
हा. हा.
पण ते काल काम झालं सर, तर तुम्हाला सांगतो बस मला सात ते आठ शेतकरी कालपासून मला म्हणून राहिले बरं का, तुमचं काम कसं झालं काय केलं.
हा. हा.
मी डायरेक्ट तुमचं सांगितलं बाबा सरचं असं म्हणलं बाबा की बाबा तुम्हाला जर लागत असेल तर शंभर टक्के तुमचं काम अं, करून देतील म्हणलं सर.
हा.
हा, पण अं, तुम्ही रडा ना, रडेस त्याला काय करणार आहे.
नाही आणि संजय भाऊ, आपण हे शेतकरी विद्यार्थी पंधरा वर्षांना काम करतो आणि कोणाची चहा पण नाही पेत ना हो आपण.
हा. हा ना सर. नाही नाही सर, सर खरं आहे सर तुमचं नेवा बरं का सर, तुम्ही जे एवढं काम केलं ना तुमचं शंभर टक्के कुठं कुठं होत नाही, तुमचं यश प्राप्त होईल तुम्हाला.
हा. हा आणि आ- आता मला सांगा संजय भाऊ, अनेक शेतकरी आता तुम्ही चार पाच जण किती बेजार होते खरं सांगा.
कारण की वेळ लागतो बरं का सर. नाही करायला पाहिजे सर बरं का.
हा, किती बेजार होते.
हा. हा, याच्यात काय सर बरं का सर, याच्यात काय आलं, ज्यावेळेस माणूस माणसाला जाणवत नाही समजा प्रत्यक्ष समजा आपलं काही काम होत नाही बरं का, तोपर्यंत माणसाला त्याची किंमत कळत नाही ना.
मग हा. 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 हो ना, हो ना, हो ना.
हा, असं बोलण्यात त्याच्यात समजा आपलं वाटतं नाही बाबा आपलं कसं काम करते ते, असं माणसाला भी वाटतं ना.
बरं मा- याचे तर काही चेहरे पाहिले नव्हते मी, तुमचाही चेहरा पाहिला नव्हता.
नाही विषयाच्या नाही सर, तुम्ही आल्या आल्या मी त्याला डायरेक्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला फर्स्ट कॉल केला मी त्यावेळेस तुम्ही मला काय पडते त्याला बाबा काय अडचण नाही, तुम्ही पंपवर या, आपलं तुमचं काम क्लिअर करू, कोणी असू काय.
हा. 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 हो.
ए- एक वेळा जर समजा आम्ही तुमच्या मतदारसंघात बी नाही समजा याच्यामध्ये झेडपी मध्ये कशात बी नाही बरं का.
नाही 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 खरंय ना.
जर समजा ह्यो माणूस जर आपलं जर समजा आपण काही नसताना जर आपल्या कामी येतो तर आपल्याला काय पक्ष कोण्या झेंडे घेऊन पळायचे?
हा. खरंय ना, खरंय ना.
हा, जेव्हा आपल्याला तेव्हा अ, बा मनोज दादांनी जे सांगितलं ना खरं सत्य घटना सर ती.
हो ना, हो ना, हो ना.
जेव्हा तुम्हाला आज रातचं काम येईल त्याच मला सांगतो तुम्ही कधी उभं राहा, ज्यावेळेस त्या संकट येईल ना.
खरंय.
आणि तुम्हाला बरं का सर आयुष्यामध्ये तुम्हाला पैशाचं याचं तर काही संकट येणार नाही बरं का.
खरंय ना. हो ना, हो ना, हो ना. आणि आणि काय आहे गजानन भाऊ, गजानन भाऊ, मी एक शेतकऱ्याचं पोरग आहे, आठ रुपये रोजानं काम करून आलो इथपर्यंत.
हा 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 नाही.
म्हणून मी गेली चौदा पंधरा वर्षांना मी शेतकरी असन, शेतकऱ्याची मुलं असन, मी स्वतः डिझेल जाळून पळवतो आणि त्यांचं काम करतो.
हो सर,
मला त्याच्यात पुण्य वाटतं, मला त्यात पुण्य वाटतं आणि समाधान वाटतं, बाकी काय.
हे सर सर या ज्या गोष्टी समजा बरं का, लोकल काय होतं प्रत्येक क्षेत्रात असं वाटतं बाबा याचा काही फायदा असेल, लोकल कमी विचार लोक आहे सर बरं का.
हा. नाही, कमी विचाराचे आहे, पण मी जाहीर बोलतो ना.
हा हा जाहीर तुम्ही मीडियाद्वारे बोलता असं बोलता समजा, आणि जे ते रील करून दाखवता.
मी कोणास मी को- बरं ते दाखव ना, ते एखाद्या शेतकऱ्याकडून साधी पार्टी बी खाल्ली ना तर दहा लाख रुपये दंड देईन ना मी.
नाही दाखवलं सर बरं का शंभर टक्के. या या लोकांच्या लक्षात काय आलं माहिती का बरं का, ज्या दिवशी काल त्याचं काल परवा त्याचं काम झालं पूर्ण तुम्हाला फोनच केला का, तुम्हाला बोलून दिलं तुम्ही संजू बोलून द्यायला, तर त्यांचं त्यानं लगेच संध्याकाळी तुम्हाला सांगतो कम से कम दहा शेतकरी सांगितलं बरं का भूषण तुमचं.
हा हा. हा हा. हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हा की म्हणे बाबा त्या स- गजूभाऊमुळं आम्ही ते सरला मी म्हणलो बाबा माझं काही नाही बरं का, मी प्रत्यक्ष माझी त्यांची ओळख बी नव्हती म्हणलं बरं का, फक्त मी सोशल मीडियावर त्याचं काम बघतो म्हणलं सरचं.
हा हा. हा.